ज्या GR मुळे ओबीसीचं नुकसान होत नाही हे मी दाव्याने सांगतोय, तो GR रद्द करण्याचं कारण काय? सातत्य ठेवून आम्ही काम करत असतो. आज एक मागणी केली आणि घरी जाऊन झोपले आणि 5 वर्षांनी जागे झाले असं नाही आहे. आणि अशा प्रकारच्या या नेतेगिरीमुळेच या समाजाचं आतापर्यंत 75 वर्षामध्ये नुकसान झालेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या GR मुळे ओबीसीचं नुकसान होत नाही हे मी दाव्याने सांगतोय, तो GR रद्द करण्याचं कारण काय? त्यांचं मत आहे की नुकसान होते आहे म्हणून शासनाने तो GR रद्द करा. उद्या हा GR असला काय आणि रद्द झाला काय, दोन्ही बाबीमुळे ओबीसीच्या आरक्षणावर फरक पडणार नाही. त्याच्यामुळे सरकार तो रद्द करो किंवा न करो, आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस नाही आहे, कारण ओबीसीचं नुकसानच होणार नाही. त्यांना वाटते ते मागणी मांडून राहिले, त्यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे त्याचा आज निर्णय सरकार घेणार. तो सरकारचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे आणि म्हणून मी त्याच्यावरती जास्त वक्तव्य करणार नाही.
कुठंतरी सर श्रेय तुमच्या पारड्यात पडत होतं, त्यामुळे तेवढा सगळा विरोध झाला असं वाटतं.
नाही, आता हे बघा, जे काम करतात आपण सर्व लोक विटनेस आहात. मागील 10 वर्षापासून आम्ही आमच्या कामामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. सातत्य, कंटिन्युटी. दरवर्षी आम्ही जिल्हा अधिवेशन घेतो, दरवर्षी राज्य अधिवेशन घेतो, राष्ट्रीय अधिवेशन घेतो. 7 ऑगस्ट ही आमची दरवर्षी ठरलेली तारीख आहे आणि सातत्य ठेवून आम्ही काम करत असतो. आज एक मागणी केली आणि घरी जाऊन झोपले आणि 5 वर्षांनी जागे झाले असं नाही आहे. आणि ओबीसी समाजातील शेवटच्या माणसाचा जो प्रश्न आहे, जो निगडीत आहे, ते प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष करत असतो. कुठला एखादा प्रश्न ज्याच्यामुळे हे आहे तो प्रश्न घेऊन आम्ही चालत नाही, तो मेन असतोच आमचा. पण त्यासोबत संविधानानुसार ओबीसी समाजातल्या विद्यार्थी असो, युवक असो, सामान्य नागरिक असो, यांना ज्या सोयी सवलती मिळायला पाहिजे त्याचा शोध घेऊन त्याची मागणी सरकारकडे करून तो या सोडविण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला श्रेय मिळत असते, कारण आमच्या माध्यमातून ते शासन निर्णय निघतात, आमच्या माध्यमातून त्या सोयी आणि सवलती ओबीसी समाजाला मिळतात. त्याचं श्रेय जे लोक संघर्ष करतील, जे मागणी करतील आणि ज्याच्या माध्यमातून त्या मागण्या पूर्ण होतील त्यालाच जाणार, त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे. परंतु <coughs> लोकांना कुठल्याही प्रकारचा समाजाला न्याय मिळवून न देता नेतेगिरी करायचा आहे आणि अशा प्रकारच्या या नेतेगिरीमुळेच या समाजाचं आतापर्यंत 75 वर्षामध्ये नुकसान झालेलं आहे. 75 वर्षापूर्वीपासून या संविधानानुसार ओबीसी समाजाला ज्या सोयी आणि सवलती मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाही. पण राष्ट्रीय ओबीसी महासंघाने 2016 पासून पुढाकार घेतला आणि त्याच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही 58 शासन निर्णय काढू शकलो, ज्याचा आम्हाला आनंद आहे. समाज त्याचा लाभ घेतो आहे आणि असाच लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न कोणी कितीही आणि काही म्हटलं तरी राष्ट्रीय ओबीसी महासंघ भविष्यामध्ये सुद्धा करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.